नमस्कार, आज आपण नेवरे या गावामध्ये आलेलो आहोत. तर नेवरे गावामध्ये हा केळीचा प्लॉट आहे. तर या केळीच्या प्लॉटमध्ये आपल्या शेतकऱ्यांनी यु एस के ॲग्रो सायन्सेसचं शेड्यूल वापरलेलं आहे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की त्यांना रिझल्ट कसे आले. सर नमस्ते, आपला परिचय द्या.
नमस्ते. माझं नाव अनिकेत सुधाकर भोसले, गाव नेवरे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बरं, आता तुम्ही ह्याला सुरुवातीला ड्रिंचिंगला काय वापरलं?
सुरुवातीला ड्रिचिंगला रुटशाईन वापरला.
रूट शाईन वापरलं. काय बदल झाला त्याच्यामध्ये?
रुटशाईनमुळे पांढऱ्यामुळे जी वाढ चांगली झाली, रोपं सुरुवातीच्या ड्रिचिंगमध्ये सेट होऊन गेली,
हं. बरं, सुरुवातीच्या ड्रिंचिंगमध्येच रोपं चांगली सेट झाली, पांढरी मुळीची वाढ चांगली झाली.
चांगली सेट झाली, एक नंबर.
त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या ड्रिंचिंगला काय वापरलं?
दुसऱ्या ड्रिचिंगला रामबाण वापरलं बुरशीनाशक.
हं, बुरशीनाशक.
हम्म.
बर,
त्यामुळे बुरशीचा ते अटॅक जे रोपाला हे होईल थांबली आणि ते त्यांना बी चांगला रिझल्ट चांगला दिसला त्या बी.
हां, म्हणजे मर व्हायची ती थांबली. बर, तिसऱ्या ड्रिंचिंगला?
तिसऱ्या ड्रिचिंगला आम्ही लाईट फुलवी लाईट, त्यांच्यामुळं रोपाची वाढ चांगली निघाली, काळोखी बिळोखी एक नंबर.
बर, त्याच्यामुळे काय झालं? बर
त्यात S R P S R P nine आपण एक किलो वापरतो drenching.
बर म्हणजे बर, म्हणजे ड्रिंचिंगमध्ये म्हणजे तिसऱ्या ड्रिंचिंगला तुम्ही अमिनोलाइट, फुलविलाइट आणि S R P nine हे तिन्ही मिक्स करून ड्रिंचिंग केलं.
Light फुलवी light S R P
त्याच्यामुळे काय झालं?
S R आम्ही लाईट फुलवी लाईट म्हणून वाढ बी चांगली झाली, काळोखी दिसायला लागली.
बर बर
एस आर पी नाईन पानं ती मोठी निघाली, पानं जाड झाली.
बर म्हणजे पानं जाड झाली. बर, म्हणजे सिलिकॉनची कोटिंग तयार झाली त्यात.
हां,
आणि घडामध्ये काय वापरलं घडावरती?
झाडावर आपण आयकॉन शाईन टायकॉन वापरले, रिझल्ट एक नंबर आले.
बर
शायनिंग क्वालिटी ग्लेजिंग वादीला सगळ्यालाच
बर घडामध्ये मारल्यावर.
हम्म झाडावर.
बर, आणि आता शेवटच्या टप्प्यात काय वापरणार आहे आपण?
आता बाहुबली आणि पीडीएम पोटॅश ड्रिपनं
ते कशाला वापरणार आहे?
गड फुग फुगण्यासाठी वापरणार आहे, वजन वाढीत.
बरं, मग वजनवाढीसाठी आणि फुगवणीसाठी.
फुगव.
Okay, thank you.